हॅलो फ्रेंड, आपण ठेवलेले आहे गॅसवर कढई. आता टाकणार आहे तेल. आपल्याला करायचे आहे खिचडी. आज आहे अंगारकी चतुर्थी, त्यासाठी मी साबुदाणा सकाळी भिजत टाकलेला होता, ते आता करून घेणार आहे. इथं आपला बटाटा मी असा लंबुकळ्या आकारात कापलेला आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण आता जिरे टाकणार आहे फोडणीसाठी. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता आपण जिरेची फोडणी देणार आहे आपल्या खिचडीला. जिरे छान असे फुललेले आहे. आता आपण बटाटा टाकून घेऊया. आता तेलामध्ये जरा खालीवर करून घेऊया बटाटा आणि सुरुवातीलाच मीठ टाकून घेऊया, म्हणजे छान असं बटाट्यात मुरतं मीठ. आता 10 मिनिटासाठी झाकण ठेवूया वापरण्यासाठी. इथं थोड्याशा मिक्सरच्या भांड्यात मी मिरची घेतलेली आहे, आता ते आपण वाटून घेऊया. तवर आपला बटाटा वापरतोय. मिरची वाटून घेतलेली आहे. आता आपण टाकून घ्यायची ह्या बटाट्यामध्ये. छान अशी वाफ सुटलेली आहे. मिरची टाकलेली आहे. आता तेलामध्ये आपण जरा खालीवर करून घेऊया. कच्ची मिरची आहे, त्यासाठी तेलात छान अशी परतून घ्यायची, बटाट्यासोबत छान अशी परतून जाईल. परत झाकण ठेवून घेऊया आपण. जेवढा लागतोय तेवढा मी साबुदाणा साईडला काढून घेतलेला आहे. आता आपण ह्यात शेंगाचा कूट मिक्स करून घेऊया. आता आपण झाकण खोलून पाहूया. छान असा वापरलेला आहे आपला बटाटा, पातळ एकदम चिरल्यामुळं. मी शेंगाचा कूट आणि साबुदाणा एकत्र करून घेतलेला आहे. आता ते थोडा थोडा करून टाकून घेते. आता एक जीव करून घेते बटाट्यात आणि मिरची आणि मिठात. परत एकदा हलवून घेऊया आपण साबुदाणा, कारण की लागतो साबुदाणा. आता वापरण्यासाठी परत एकदा आपण ताट झाकून घेऊया आणि बारीक गॅसवर ठेवूया. आता आपण झाकण उघडूया. त्याला परत एकदा खालीवर करून घेऊया. छान असा वापरलेला आहे आणि सुटसुटीत पण झालेला आहे, पाहून घ्या.
आणि छान असा फुललेला पण आहे साबुदाणा. रात्री नव्हता टाकलेला भिजत, सकाळी टाकला होता. आता वाजलेले आहेत 3. खिचडी तर आपली खाण्यासाठी तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.